अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाची सुरुवात करण्यापूर्वी मी मनापासून या सरकारचं अभिनंदन याच्यासाठी करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा गड किल्ले हे युनेस्कोच्या यादीमध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यासाठी मोदी साहेब असतील जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत, केंद्रीय सर्व मंत्री असतील, त्याच्याचबरोबर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा जे फायनान्स मिनिस्टर सुद्धा आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेब जे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. त्याच्याचबरोबर या विभागाचे जे मंत्री म्हणजे आशिष शेलार साहेब यांचंही अभिनंदन करतो का त्यांनी सुद्धा यासाठी त्यांच्या विभागाच्या अंतर्गत खूप चांगला पाठपुरावा केला. अध्यक्ष महोदय, जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये मुख्य सचिवांची समिती फॉर्म झाली होती. जुलै दोन हजार चोवीसला दिल्लीमध्ये मॉडेल आपल्या राज्याकडनं पाठवले आणि त्यासाठी मुनगंटीवार साहेबांनी सुद्धा चांगल्या पद् पद्धतीचा अध्यक्ष महोदय पाठपुरावा केला होता. अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांसाठी इतिहास फार महत्त्वाचा असतो, विचार फार महत्त्वाचा असतो, म्हणून या सर्व गोष्टी सांगणं मला फार महत्त्वाचं वाटतं. अध्यक्ष महोदय, पण याची सुरुवात कधी झाली असेल तर अध्यक्ष महोदय दोन हजार वीस वीस नोव्हेंबर दोन हजार वीसला मी स्वतः असेल तसंच अमित देशमुख साहेब, आम्ही अव अधिकारी, मी त्यांना विनंती केली होती, पत्र लिहिलं होतं की आपल्याला अशा पद्धतीने आपले जे छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहेत ते युनेस्कोमध्ये त्या ठिकाणी घेता येईल का. पत्रव्यवहार झाला, पत्रव्यवहार या ठिकाणी अध्यक्ष महोदय तिथं आहे आणि मग अमित देशमुख साहेबांनी तिथून त्या गोष्टीची सुरुवात झाली, सर्व अधिकाऱ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्यानंतर दोन हजार एकवीसला सर्व त्या काळचे जे मंत्री असतील, उद्धव ठाकरे साहेब सी एम होते, अजितदादा डेप्युटी सी एम आणि फायनान्स मिनिस्टर होते, अमितजी देशमुख, आणि सर्वांनी त्यासाठी अध्यक्ष महोदय प्रयत्न केले.
रोहित गेलेला आहे ना, दहा मिनिट. हा शरद पवार बरोबर, मग एन सी पी म्हणजे मग हिरामन खोसकर येईल. ही नावं आहेत, क्रमानुसार जाऊ नका, पण नावं याच्यात पिकअप करा आणि हा क्रम, मग हिरामन खोसकर, मग युबीटी येणार म्हणजे मनोज जामसुतकर येणार मध्ये, मग बीजेपी मनीषा चौधरी, काँग्रेसमध्ये विश्वजित कदम,
अध्यक्ष महोदय, दोन हजार बावीसला अजितदादांनी अर्थसंकल्पनामध्ये त्या ठिकाणी घोषणा केली, आपल्या बजेटमध्ये घोषणा केली, युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवायला दाखल करण्याकरिता त्याच्यासाठी जो कुठला पैसा नाही तर फंडिंग त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय तो रिपोर्ट बनवण्यासाठी लागतो, तो अजितदादांनी त्या काळामध्ये त्याची घोषणा ही केली होती.
मग शिवसेनेचं कोणी नाहीच आहे आता. आमचं हे संपलं. हा, मग तुमचा तसा क्रम पण ही सगळी नावं आहेत. ठीक आहे, ओके, मी जाऊ? ओके.
तीस जून दोन हजार बावीसला द्रोण नावाची जी कंपनी आहे त्याला तो प्रस्ताव दिला, कामही दिले आणि काम त्या अध्यक्ष महोदय त्यानंतर त्या ठिकाणी सुरू झाले.
तुम्हाला
त्यामुळे याच्यासाठी आणि त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार बावीसला निधी देण्यात आला. त्यासाठी बऱ्याच आमदारांनी अध्यक्ष महोदय पाठपुरावा केला, मी सुद्धा त्याचा पाठपुरावा केला, पत्र आहे. त्याच्याचबरोबर दोन फेब्रुवारी तेवीसला सुद्धा मी पुरातत्व विभागाकडे पाठपुरावा केला होता, त्याचंही पत्र अध्यक्ष महोदय आहे. आणि डिसेंबर दोन हजार बावीसला एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी सुद्धा निधी देण्यासाठी यासाठी अतिशय पाठपुरावा अध्यक्ष महोदय केला. त्यामुळे अनेक लोकांनी एकत्रित एका विचाराने महाराष्ट्राच्या हितासाठी, एका चांगल्या विचारासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एकत्रित काम केल्यानंतर अध्यक्ष महोदय आज आपल्या सर्वांना हे यश बघायला मिळते आणि त्याचं खऱ्या अर्थाने सर्व शिवभक्तांना सुद्धा त्याचं अभिनंदन करतो, सरकारला अभिनंदन करतो, ज्यांनी ज्यांनी या विषयासाठी पाठपुरावा केला अध्यक्ष महोदय त्यासाठी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, पण आपण हे सगळ्या गोष्टी जर बघितल्या याच्यामध्ये चार पाच वर्ष गेले, अनेक विषय होते, याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला लवकर करता आल्या असत्या, पाठपुरावा करता आला असता, कागदपत्रे वेळेवर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय तिथं देता आली असती. जशी या प्रस्तावाची परिस्थिती आहे, हा प्रस्ताव आपल्या सर्व महत्त्वाचा आहे. तसंच अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं इतरही जे कामाचे प्रस्ताव असतात, ज्याच्यामध्ये रस्त्याची कामं असतात, शहरामध्ये जी काही विकास कामं आपण करत असतो त्याच्यामध्ये सुद्धा अनेक कारणांमुळे उशीर होत असतो. त्याच्यामध्ये कधी कॉन्ट्रॅक्टरकडनं विषय असतो, कधी अधिकाऱ्यांकडनं असतो, कधी कुठल्या तरी विभागाकडनं अध्यक्ष महोदय एन ओ सी मिळणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला जर महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करायचं असेल तर त्याला लागणारं जे काही सिंगल विंडो मेकॅनिझम आणण्यासाठी अध्यक्ष महोदय तिथं आपल्याला प्रयत्न हे करावे लागतील. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये विरोधकांचा जो प्रस्ताव आहे त्याच्यामध्ये शक्तीपीठ मार्गाबद्दल सांगण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, कुठलाही रस्ता असेल, कुठलाही विकास काम जर होत असेल तर हे राज्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, पण शक्तीपीठ महामार्ग होत असताना त्याला शेतकऱ्याकडनं त्या ठिकाणी विरोध जात आहे.
फॉलो काय करायचं? हे फॉलो करायचं का हे फॉलो करायचं?
त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं त्या सर्व शेतकऱ्यांनी आणि तिथं असणाऱ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी, समांतर महामार्ग असताना या मार्गासाठी हट्टास का, त्याच्याचबरोबर हा मार्ग व्हावा यासाठी कुणी पाठपुरावा केला, लोकांकडनं या बाबतीतला पाठपुरावा अध्यक्ष महोदय नव्हता तरी हा महामार्ग का केला जातो.
तुम्ही याच्यावरच लिहून द्या ना, सोपं जातं. काय क्रम क्रम चुकतोय सगळा, तुम्ही व्यवस्थित करून देता. आता राष्ट्रवादी.
त्याच्याचबरोबर बागायती सुपीक जमिनीवर तिथं रस्ता झाला तर मग तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांनी अध्यक्ष महोदय काय करायचं असाही प्रश्न. पन्नास हजार शेतकरी आहेत आणि सत्तावीस हजार हेक्टर जमीन या आठशे किलोमीटरमध्ये अध्यक्ष महोदय तिथं जाणार आहे. त्याच्याचबरोबर भूसंपादन मोबदला सूत्रता त्याच्यामध्ये काही तफावत आहे, काही लोकांना जास्त मिळतोय, काही लोकांना अध्यक्ष महोदय कमी मिळतोय. पुराचा धोका हा सांगली, कोल्हापूर या भागातल्या लोकांना अध्यक्ष महोदय तिथं होऊ शकतो. असे अनेक विषय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा फायनान्सकडे बघतो, कंपनी चालू, घर चालू, नाहीतर सरकार चालू, त्याच्यामध्ये आपल्याकडे पैसा किती आहे, कुठून उपलब्ध होऊ शकतो, किती खर्च करायचा, घर बांधायचं असेल बँक किती आपल्याला लोन देणार, गाडी घ्यायची असेल, आपली जेवढी कॅपॅसिटी आहे त्या पद्धतीने अध्यक्ष महोदय आपण खर्च करत असतो, नाही तर त्याचं प्लॅनिंग करत असतो, शिक्षणापासून सगळं. तसंच सरकारच्या बाबतीत सुद्धा प्लॅनिंग हे करावं लागतं. अध्यक्ष महोदय, आता साडेनऊ लाख कोटीवर आपलं लोन या सरकार या गव्हर्नमेंटचं नाही तर या राज्याचं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी गेलेलो आहे. त्यामुळे आता अनेक काही अशी महत्त्वाची कामं आहेत ती प्रलंबित आहेत. काही आपण शब्द दिले, शेतकऱ्यांना शब्द दिलेत, युवांना शब्द दिले, शेतकऱ्यांना कर्जमाफी करतो, लाडक्या बहिणींना आपण सांगितलेलं आहे की आम्ही तुमचे पाचशे रुपये वाढवून देतो, शिक्षकांना काही आपण त्या ठिकाणी शब्द दिलेले आहेत. तर अध्यक्ष महोदय, हे शब्द सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत, कारण हे सगळे गरीब लोक आहेत, यांना ती मदत सरकारकडनं आज नाही दिली तर कदाचित त्यातले काही लोक आत्महत्या करतील, उद्या त्यांना आर्थिक अडचणी अध्यक्ष महोदय जातील. त्यामुळे आमची विनंती सरकारला अध्यक्ष महोदय अशी आहे, हे पंच्याऐंशी हजार कोटी जे शक्ती मार्गासाठी सरकार तिथं खर्च करणार आहे ते न करता आत्ता जे राज्यासाठी महत्त्वाचे आहे त्याच्यासाठी, जसं शाळेच्या खोल्या असतील, शहरी भाग असू नाही तर ग्रामीण भाग असो, त्याच्यासाठी खर्च झाला. आरोग्यामध्ये तिथं भरती होत नाही, तिथं बऱ्याच ठिकाणी फक्त बिल्डिंग बांधली, इक्विपमेंट अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी, याच्यासाठी जर खर्च झाला तर मला असं वाटतं की या राज्यासाठी ते भल्याचं असू शकतं. आणि हा रस्ता थोडासा पुढे ढकलला तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नक्कीच हा आपल्याला फायदा होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय की शक्तीपीठ महामार्ग हा विदर्भ आणि मराठवाड्यात समृद्धी महामार्गाला जवळजवळ समांतर आहे. म्हणजे समृद्धी महामार्ग झालाय आणि तो जो मराठवाडा आणि विदर्भाचा भाग आहे तो समांतर असल्यामुळे, ठीक आहे, थोडा इकडे तिकडे फरक असू शकतो, पण पन्नास शंभर किलोमीटर इकडे तिकडे जायला हे कदाचित लोकांसाठी आणि आपल्याला परवडू शकतं, पण त्यासाठी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये आपण खर्च करत असेल तर या राज्याला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी परवडणार नाही. त्याच्यामुळे जालना नांदेड महामार्ग व कल्याण लातूर महामार्ग समृद्धी महामार्गाला लातूर नांदेड या शहरांना जोडत आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे नागपूर तुळजापूर एन एच तीनशे एकसष्ट व सोलापूर कोल्हापूर रत्नागिरी एन एच एकशे सहासष्ट हा मार्ग महामार्ग प्रस्तावित महामार्गाला समांतरच राहणार आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांची मागणी ही रास्त आहे, कुठेतरी सरकारने त्यांचं ऐकलं पाहिजे. आणि फक्त त्या पन्नास हजार शेतकऱ्यांचा अध्यक्ष महोदय विषय नसून हे पंच्याऐंशी हजार कोटी रुपये जर आज आपण ते न खर्च करता जर राज्याच्या विकासासाठी अध्यक्ष महोदय खर्च झाले तर कदाचित त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, दोन तीन मिनिटांमध्ये हा फक्त मुद्दा घेणार आहे, बाकी कुठले अध्यक्ष महोदय मी मुद्दे घेणार नाही. रत्नागिरी नागपूर महामार्ग एकशे सहासष्ट एन एच त्याच्यामध्ये जो महामार्ग झालाय नॅशनल हायवे तो अध्यक्ष महोदय आज तोट्यात आहे. रत्नागिरी ते नागपूर एन एच एकशे सहासष्ट सध्या नागपूर ते अंकली म्हणजे सांगली कार्यान्वित झाला आहे, त्याला एक वर्षाहून अधिक काळ गेलेला आहे. अध्यक्ष महोदय, कवठे महाकाळच्या इथं एक टोल नाका आहे, अपेक्षा काय होती सरकारची आणि त्या कॉन्ट्रॅक्टरची? चाळीस लाख दिवसाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वसुली ही होऊ शकते. आज वसुली अध्यक्ष महोदय किती होते? सहा ते सात लाख. म्हणजे चाळीस लाख हे टार्गेट होतं. तेवढे ट्रक, तेवढ्या गाड्या त्या रस्त्यावरनं जातील अशी अपेक्षा होती, पण ती अपेक्षा आपण जर बघितली फक्त वीस टक्के पुरी झाली. म्हणजे तो महामार्ग आत्ता जो तयार आहे, ज्याच्यावर खर्च झालाय, त्यावर टॅक्स मनी खर्च झालाय, तो फक्त आता वीस टक्के चालतो. आणि मग वीस टक्के तो महामार्ग चालत असेल तर त्यालाच पॅरलल, त्यालाच समांतर अजून एक रस्ता जर आपण पंच्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून करत असेल तर मग त्याचा फायदा हा राज्याच्या विकासाची अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी कसा होईल? त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय नॅशनल हायवे एकशे सहासष्ट, नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट हा जो महामार्ग आपण जर बघितला तर हा मार्गाला मिरज अर्जुनवाड येथे नरसोबाच्या वाडीला आणि या भागामध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपल्याला जोडता येईल. त्यामुळे योग्य प्लॅनिंग अध्यक्ष महोदय करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्याचबरोबर काही ठिकाणी भूसंपादन मोबदलाचा विषय आहे, तो मगाशी मी बोलला. पूरग्रस्त भागातून जाणारे असल्याने सांगली आणि कोल्हापूरमध्ये अध्यक्ष महोदय अडचण होऊ शकते. या बाबतीतला अध्यक्ष महोदय सरकारकडनं विचार व्हावा अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय एका मिनिटात संपवतो. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार जे महामार्ग करत आहे तो सहा पदरी आहे. एकूण खर्च शहाऐंशी हजार कोटी आहे. एकूण किलोमीटर आठशे दोन किलोमीटरचा आहे. प्रति किलोमीटर खर्च एकशे सात कोटी त्रे तेवीस लाख अध्यक्ष महोदय आहे. आणि या देशामध्ये सगळ्यात उत्कृष्ट काम हायवेचं जर कुणी केलं असेल तर नितीन गडकरी साहेबांनी अध्यक्ष महोदय केलेलं आहे. नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून पुणे ते बेंगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेस हा आठ पदरी होणार आहे, सहा पदरी नाही, आठ पदरी होणार आहे. एकूण खर्च पन्नास हजार कोटी रुपये होणार आहे, म्हणजे किलोमीटर सातशे, म्हणजे त्याला प्रति किलोमीटर किती खर्च होतो अध्यक्ष?
नाही, आता राष्ट्रवादीचं एनसीपी नंतर एक एनसीपी आलं पाहिजे ना.
एकाहत्तर कोटी बेचाळीस लाख अध्यक्ष महोदय. म्हणजे एवढी मोठी तफावत अध्यक्ष महोदय राहण्याचं कारण काय असा प्रश्न अध्यक्ष महोदय महाराष्ट्र विचारतोय, आम्ही सर्वजण विचारतोय. म्हणजे पर किलोमीटर तीस कोटीचा अध्यक्ष महोदय फरक आहे, म्हणजे हा फरक अतिशय मोठा आहे. नॅशनल हायवे आठ पदरी आणि राज्य सरकारचा हा शक्ती मार्ग सहा पदरी आणि याच्यामध्ये तीस कोटी पर किलोमीटरचा जर फरक असेल अध्यक्ष महोदय याच्यामध्ये नक्कीच काहीतरी चुकीचं आहे.
नाही, आता सं त्यांचं नाव काय? बीजेपीचे एक राहिले.
अध्यक्ष महोदय या बाबतीत मी अनेक वेळा मुद्दे मांडलेले आहेत. अध्यक्ष महोदय आपण पुण्याचा रिंग रोड घ्या, मूळ किंमत सोळा हजार कोटीची होती, प्रति किलोमीटर मूळ खर्च एकशे बावीस रुपये बावीस कोटी रुपये होता.
उपाध्याय पण बोलणार, बोलायचं त्यांना.
नवीन किंमत अध्यक्ष महोदय सोळा हजारावरनं बेचाळीस हजार कोटीला गेलेली आहे. प्रति किलोमीटर नवा खर्च तीनशे चौदा कोटी.
नाही, उपाध्याय नाही माहित.
विकासाच्या मध्ये आम्ही येत नाही अध्यक्ष महोदय, पण हा खर्च का एवढा वाढला असा प्रश्न आम्हा सगळ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पडतो.
चरण सिंग लिहा तिथं, तिथे चरण सिंग लिहा मग. नाही नाही, पुढे माझं चुकेल नाव घेताना, तर ह्यांच्या इथंच चरण सिंग लिहा, त्यांचं खोला.
अध्यक्ष महोदय पीडब्ल्यूडीला एक वेगळा पर्याय एम एस I D सीचा केला. अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी चाळीस हजार कोटीची कामं दिली.
ठीक आहे, चरण सिंग.
याचा खोलामध्ये जाऊन अध्यक्ष महोदय आपण बघितलं तर पहिल्या टप्प्यामध्ये अंदाजपत्रकापेक्षा दहा टक्के वाढ ही त्या ठिकाणी चार हजार कोटीचे अध्यक्ष महोदय दिले. आणि दुसरा टप्पा वाढीव दराने निविदा भरल्या. अध्यक्ष महोदय, तिथं कॉन्ट्रॅक्टर वीस वीस पंचवीस पंचवीस टक्के अबाव हे तिथं गेलेले आहेत. म्हणजे नॅशनल हायवे मायनस वीस टक्के चाललेत आणि राज्यातले एम एस I D सीचे सगळी कामं आपण बघितली तर वीस वीस पंचवीस टक्के जास्त जात असेल तर चौदा हजार कोटीचा अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये घोळ झाला असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्गाच्या बाबतीत तसंच काहीतरी झालं. दोन हजार अठरामध्ये मूळ किंमत एकोणपन्नास हजार कोटी होती. टेंडर नंतर चार पाच महिन्यानंतर ती किंमत किती वाढली तर सहा हजार कोटी अध्यक्ष महोदय तिथं वाढली. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तर असं झालं की कॉन्ट्रॅक्टरच्या नातेवाईकांनीच कामं तिथं घेतलीत आणि जे काम दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं ते वर्षभरात त्या कॉन त्या अधिकाऱ्याच्या नातेवाईकांनी सातशे कोटी अतिरिक्त देऊन अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी ते काम दिलं. म्हणजे कुठेतरी सातशे कोटीचा फायदा फक्त एका अधिकाऱ्याला, अधिकाऱ्याच्या कंपनीला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झाला. मग कुठेतरी काळंबेरं हे त्या समृद्धी मार्गात होतं, शक्तीपीठा मार्गामध्ये सुद्धा आहे, पुणे रिंग रोडमध्ये आहे, जालना नांदेड महामार्गामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय असाच काहीतरी विषय झाला होता. त्यामुळे अशा प्रकारे दलाली जर त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला काढण्याची संधी सरकार देत असेल आणि त्या दलालीचं पुढं काय होतं हे इलेक्शनमध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळाले. त्यामुळे मी सरकारला विनंती करतो, हा जो काही दलाली घालण्याचा मार्ग आहे, जो आपला शक्ती महापीठाचा मार्ग आहे, त्याला पर्यायी मार्ग असल्यामुळे ते पंच्याऐंशी हजार कोटी आज न खर्च होता तो खर्च हा दुसऱ्या गोष्टींसाठी विकास कामासाठी द्यावा, एवढीच विनंती अध्यक्ष महोदय या सरकारला या ठिकाणी करतो.
सन्मान्य सदस्या मनीषाताई चौधरी.